इंडिया टीव्ही नाइन नाईन न्यूज महाराष्ट्र श्रीनिवास भाऊ संघा हे गेल्या अनेक वर्षांपासून श्री प्रतिष्ठानच्या वतीने गरीब लोकांना युवकांना व संकटात असलेल्या नागरिकांना मदत करत आलेले आहेत प्रत्येक सामाजिक कार्यात ते सहभागी होत असतात याचे फळ म्हणून त्यांना महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून बहुमान मिळाला या माध्यमातून सर्व तेलगू भाषिकांना त्यांनी एकत्रित करून प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होताना त्यांना अखिल भारतीय पद्मशाली समाजाने मोठी जबाबदारी म्हणजेच अखिल भारतीय पद्मशाली युवजन जबाबदारी देण्यात आली त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना आणखी जोमाने कार्य करण्यास ऊर्जा प्राप्त व्हावी या हेतूने महाराष्ट्र राज्य तेलगु भाषिक एकता संघर्ष समितीच्या वतीने त्यांचा भव्य असा सत्कार बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळी साडे दहा वाजता निमंत्रक डॉक्टर गोवर्धन सोनचू यांच्या नेतृत्वाखाली गणेश मंदिर साईबाबा चौक येथे आयोजित करण्यात आला होता यावेळी पद्मशाली समाजाचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्या अध्यक्षतेखाली माजी महापौर जनार्दन कारंपुरी यांच्या हस्ते भव्य नागरी सत्कार करण्यात आला यावेळी व्यासपीठावर पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गो पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष कंदगटला गारू यंत्रमागधारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम बी आर एस पक्षाचे अध्यक्ष नागेश वल्लाल मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे कार्याध्यक्ष हनुमंत सायबोळू राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू विश्वकारंपुरी कारमपुरी पद्मशैली शिक्षण संस्थेचे संचालक दिनेश यन्नम नगरसेवक गोविंदराज एकबोटे बालाजी अक्का आदी मान्यवर उपस्थित होते उपस्थित सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना पद्मशाली युवजन संघांचे नूतन अध्यक्ष श्रीनिवास संघाय यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या यावेळी सत्कारमूर्ती श्रीनिवास संगा यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले माझ्यावर पद्मशाली समाजाने खूप मोठी जबाबदारी दिली आहे याचे पालन देश पातळीवर करताना प्रत्येक राज्यात पद्मशाली युवकांचे मजबूत संघटन बनवण्याचा माझा प्रयत्न राहील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंबादास देवरे सतीश दासरी भास्कर तमनूर नागप्पा कामूर्ती रवींद्र गोरे देवीदास गुंडेटी बालाजी बुधारव तिम्मप्पा माधगुंडी दामोदर यल्दी वेणुगोपाळ म्याना पंतुलू सतीश गोरंटला आदींनी परिश्रम घेतले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालाजी श्रीचिप्पा यांनी केले आभार प्रदर्शन विजय जटला यांनी केले <laughs> अमेरिकेत आहे कॅलिफोर्नियामध्ये आहे दे। लंडनला जावा जर्गावला जावा कुठेही जावा तेल भाषिकांचा समाज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला संधी मिळाली आहे सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो सर्व देवता भाषिकांचे सर्व देवते आहेत ते तुमच्या पाठीशी आशीर्वाद रूपाने उपस्थित राहू आहे आता तुमच्या सगळ्यातून कडक झाल्यामुळे थोडं आशे सुद्धा आहे किंवा आपण सर्व तुम्हीपणे पुणे नगर सातारा सांगली कोल्हापूर मुंबई त्या ठिकाणी आपल्या पद्मश्री समाजाचं बांधणी करावं त्या स्वच्छ विनाची तुम्हाला मदत करत पद्मश्री ग्ञानाची संदर्भात शुभेच्छा देतो आणि अखिल भारतीय कन्नट स्वामी माणसाला निवड मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व मी आभास सांगतो आणि मला देशिक आहे

व त्या पुढील काळासाठी आपल्याला शुभेच्छा देऊन पाहू शहर

हे कधीच विसरणार नाही आणि खरंच समाजात कशा काम केलं पाहिजे कुठल्या पद्धतीने समाजाला पुढे गेलं पाहिजे हे मी लहानपणीपासून समाजातील शिकलेलं आहे कारण समाजात कुठल्याही प्रकारचं काम करत असताना आपल्या वेळ आणि माणसांनी अनेक वर्ष काम केले नसतात आपण त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवूनच समाजात पुढं जात असतो आणि असं समाजात निरंतर अनेक वर्ष काय गेले हितासाठी काम करणारे सहभागीचं येऊन मला एवढ्या मोठ्या मान सन्मान दिला मला पुढील वाटचालीसाठी